राज्यात लोकसभा निवडणुकीत ज्या काही मोजक्या मतदारसंघांची चर्चा होती त्यातला सर्वाधिक चर्चेचा मतदारसंघ म्हणजे अहमदनगर लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघातील निवडणुकीत महाविकास आघाडीनं बाजी मारली. या निवडणुकीत आधीच्या फाटाफुटीनं राजकीय ताकद कमी झालेली असतानाही शरद पवारांचा करिश्मा दिसला. मतदारांनी त्यांना साथ दिली आणि निलेश लंके खासदार झाले. यानंतर आता विधानसभा निवडणुकांची चर्चा सुरू झाली आहे. नगर शहर विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीतील इच्छुकांची यादी वाढतच चालली आहे. आमदारकीचं तिकीट आपल्यालाच मिळावं यासाठी डझनभर इच्छुकांनी महाविकास आघाडीतील घटक पक्षांकडे आत्तापासूनच फिल्डिंग लावायला सुरुवात केली. यंदाचं वर्ष निवडणुकांचं असल्यानं लोकसभेनंतर लगेच चाहूल लागली ती विधानसभा निवडणुकांची. ऑक्टोबर महिन्याच्या जवळपास विधानसभा निवडणुकांची घोषणा होण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये अनेक प्रस्थापित नेत्यांसह राजकीय पक्षांना देखील धक्का बसला. अहमदनगर आणि शिर्डी लोकसभा निवडणूक राज्यात चांगलीच गाजली आणि धक्कादायक निकाल समोर आले. त्यामुळे आता राजकीय पक्षांकडून देखील विधानसभेसाठी उमेदवारांना तिकीट देताना मोठी चाचपणी केली जाऊ शकते. दरम्यान इच्छुक उमेदवारांकडून आतापासूनच विधानसभेची तयारी सुरू करण्यात आली आहे. यातच नगर शहरातून तर विविध राजकीय पक्षांकडून डझनभर उमेदवार इच्छुकांच्या यादीत दिसत आहेत. राज्यात काही महिन्यांपूर्वी मोठी राजकीय उलथापालथ झाली. यामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन पक्षांमध्ये उभी फूट पडली. दोन्ही पक्षातील मोठे गट बाहेर पडल्यानं दोन पक्षांसह दोन गट देखील तयार झाले. यामुळं यंदा विधानसभा निवडणुकीच्या मैदानात प्रत्येक पक्षाकडून इच्छुक उमेदवारांची यादी देखील मोठी असणार हे मात्र नक्की. राज्यात सध्या महायुतीचं सरकार आहे तर दुसरीकडे महाविकास आघाडी विरोधात आहे. यामुळे यंदा उमेदवार देखील मोठ्या संख्येने असणार असं चित्र दिसतंय. पण नगर शहर विधानसभा मतदारसंघासाठी कोण कोण इच्छुक आहेत हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. महाविकास आघाडीतील इच्छुकांच्या यादीत नेमकं कोण? नगर शहरात महाविकास आघाडीकडून अनेक इच्छुकांनी विधानसभेची तयारी सुरू केली आहे. यात प्रामुख्यानं शरद पवार गटाकडून माजी महापौर abhishek Kalamkar, काँग्रेसकडून Kiran Kale, तर ठाकरे गटाकडून भगवान फुलसौंदर, युवा सेनेचे vikram rathod, balasaheb borate यांच्यासह योगीराज गाडे हे देखील आमदारकीसाठी इच्छुकांच्या यादीत आहेत. विशेष म्हणजे नुकतीच नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. यावेळी महाविकास आघाडीचे अनेक इच्छुक उमेदवार मातोश्रीवर उपस्थित होते. यावेळी अनेकांनी व्यक्तिगतपणे ठाकरे यांची भेट घेतल्याचं देखील बोललं जात आहे. व्यक्तिगत भेट ते वरिष्ठांना गळ. विधानसभेसाठी महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या ठाकरे गटाचे vikram rathod यांनी काही दिवसांपूर्वी खासदार संजय राऊत यांची भेट घेतली आणि नगर शहराची जागा ठाकरे गटाला सोडण्यात यावी अशी मागणी केली. तर काँग्रेसचे Kiran Kale यांच्या समर्थकांनी तर भावी आमदार म्हणून त्यांचे पोस्टर शहरात लावले. काळे माजी मंत्री बाळासाहेब थोरातांच्या माध्यमातून जोरदार प्रयत्न करतायत.
मात्र नगरची जागा राष्ट्रवादीकडे असल्यानं इथून माजी महापौर abhishek Kalamkar यांची उमेदवारी प्रबळ मानली जाते. नगर शहरातल्या युतीमध्ये काय परिस्थिती? नगर शहरातून अजित पवार गटाचे विद्यमान आमदार sangram jagtap हे विधानसभेच्या तयारीत आहेत. राष्ट्रवादीमध्ये पडलेली फूट आणि लोकसभेमध्ये अजित पवार गटाला बसलेला धक्का पाहता नगरच्या जागेवर खुद्द अजित पवार यांचं देखील लक्ष आहे. त्यामुळं अजित पवार गटाकडून सध्या तरी sangram jagtap यांचंच नाव आघाडीवर आहे. तर दुसरीकडे महायुती म्हणून पाहिलं तर इथंही इच्छुकांची यादी आहेच. यामध्ये सचिन जाधव, शिंदे गटाचे अनिल शिंदे, दिलीप सातपुते हे देखील इच्छुक आहेत. भाजपकडून शहराध्यक्ष अभय आगरकर, माजी शहराध्यक्ष भैया गंधे आणि बाबासाहेब वाकळे यांच्यासह अनेक जण इच्छुकांच्या यादीत आहेत. एकंदरीतच लोकसभेमध्ये महाविकास आघाडीला मिळालेले यश पाहता आघाडीतील घटक पक्षांतील इच्छुक उमेदवार जोरदार तयारी करतायत. दुसरीकडे महायुतीला लोकसभेमध्ये फटका बसल्यानं याचा वचपा विधानसभा निवडणुकीत काढण्यासाठी महायुतीकडून रणनीती देखील आखली जाते. विधानसभा निवडणुकीला अद्याप काही महिने बाकी आहेत. मात्र त्यापूर्वीच नगर शहरात विधानसभेची सुरू असलेली जोरदार तयारी पाहता यंदाची विधानसभा निवडणूक चांगलीच रंगतदार होणार हे मात्र नक्की. तर मंडळी, विधानसभा निवडणुकीत नगर शहराची जागा कोणाला मिळणार, तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp marathi follow करा.